नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव तालुक्यात बहुतांश गावात काही दिवसांपासून ऊसावर लोकरी मावा व करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी धास्तावलाय. रोग नियंत्रित करण्यासाठी विविध कीटकनाशकांचा वापर शेतकरी करीत आहेत. कडेगाव तालुक्यात ताकारी टेंभू योजनेचे पाणी आल्यापासून तालुक्यात ऊस क्षेत्रात प्रचंड वाढ झाली आहे. परिसरातील कारखानदारांना याचा फायदा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यात सध्या विक्रमी उत्पादन घेण्याकडे कल आहे. परंतु सध्या ऊसावर मावा व करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने याचा कारखानदारांना व शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची चिन्हे आहेत. आधीच तालुक्यातील शेकडो हेक्टरवरील ऊस हुमणी किडीने बाधित झाली आहेत. त्यातच मावा व करप्या रोगामुळे शेतकरी मेताकुटीला आलाय. करप्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी विविध औषधांचा वापर करतात, परंतु कीड आटोक्यात येत नसल्याने शेतकरी धास्तावलाय. बँकेची कर्जे कशी फेडायची या चिंतेत सध्या शेतकरी आहेत. ऊसावर मावा व करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी ही कीड नियंत्रित करण्यासाठी विविध कीटकनाशकांचा उपयोग करीत आहेत. परंतु ही कीड आटोक्यात येत नसल्याने शेतकरी सध्या ड्रोन कॅमेऱ्याद्वारे एकरी एक हजार ते दीड हजार रुपये भाडे देऊन फवारणी करीत असल्याचे सध्याचे चित्र आहे. Bureau report, seven star news.